श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना मोफत कृत्रिम अवयव वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. सनस मैदानासमोरील सजावट विभागात राज्यातील 103 दिव्यांगांना कृत्रिम अवयव देण्यात आले. साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी ऑक्सफर्ड विद्यापीठातील स्वित्झर्लंड येथील शास्त्रज्ञ रॉबिन कुराटली, स्पेन येथील शास्त्रज्ञ डेव्हिड पोलिडो तसेच साधू वासवानी मिशनचे महाव्यवस्थापक सुंदर वासवानी यांच्यासह ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस व आमदार हेमंत रासने, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, सौरभ रायकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. ऑक्सफर्ड विद्यापीठातील या शास्त्रज्ञांचा कोविशिल्ड ही कोविडमधील लस बनवण्यात महत्त्वाचा सहभाग होता. त्या शास्त्रज्ञांनी शिबिरात येण्यापूर्वी मंदिरात श्रींचे दर्शन देखील घेतले आणि ट्रस्टच्या सामाजिक कार्याची माहिती जाणून घेतली. डेव्हिड पोलिडो म्हणाले, ज्याप्रमाणे आमचे येथे आदरातिथ्य झाले त्याकरिता आम्ही आभारी आहोत. समाजासाठी सुरू असलेले हे कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यामध्ये आम्हाला सहभागी करून घेतल्याचा आनंद असल्याचे त्यांनी सांगितले.
Yeah, thank you so much for the hospitality and for having us. I think that what you're doing for the community is amazing. Just to seeing, yeah, how all these people have improved and yeah, I think it's amazing. Yeah, thank you.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपति ट्रस्ट की ओर से जय गणेश रुग्ण सेवा अभियान के अंतर्गत ये दिव्यांग जो व्यक्ति है उनके लिए कृत्रिम पैर और हाथ बिठाने के लिए शिविर आज ऑर्गेनाइज किया है. आज के शिविर में 600 लोगों ने इसका लाभ लिया है और आज तक की तारीख में दगड़ूशेठ गणपति ट्रस्ट की ओर से 6800 लोगों को कृत्रिम हाथ पैर ये आज तक हमने बिठाया है. आज के इस शिविर के लिए साधु वासवानी मिशन ने बहुत बड़ा सहयोग किया है और गणेश जी की कृपा से आगे भी हम लोग इन सभी दिव्यांगों भाई बहनों की सेवा कृत्रिम हाथ पैर बिठा के करने वाले हैं. धन्यवाद. जय गणेश.
माझं नाव सुशील ढगे. साधू वासवानी मिशनकडनं आम्ही आज आलेलो आहोत. साधू वासवानी मिशन, फिनोलेक्स केबल आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टतर्फे आज कृत्रिम हात आणि पाय बसवण्याचं शिबिर आम्ही इथं आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये जवळजवळ आम्ही एक 70 लाभार्थ्यांना, ज्यांचे हात नाही आहेत, ज्यांचे पाय नाही आहेत, अशा सर्व लाभार्थ्यांना आम्ही मोफत कृत्रिम हात आणि पायाचं वाटप करत आहोत. विशेष करून फिनोलेक्सचे तसेच साधू वासवानीचे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या ट्रस्टचे आम्ही खरोखर मनापासून आभार मानतो.